हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला आरीवर्कसाठी लागणारे मटेरियल दाखवणार आहे. मटेरियलची प्राइस डिटेल पण सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला मटेरियल विषयीची संपूर्ण माहिती मिळेल. त्याआधी आपण या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. ही आहे रिंग. ही रिंग आहे 18 इंच. ही लाकडी रिंग आहे. ह्या रिंगला मी वरून कापड गुंडाळलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही कलरची दिसते. ही लाकडी रिंग आहे. याला इथे लूज करण्यासाठी आहे, हे कापडमध्ये घालण्यासाठी निघतं. ही रिंग अशी आहे. नंतर मी ह्या रिंगमध्ये तुम्हाला कापड कसं फिट करायचं, लावायचं ते दाखवेन. त्याच्यानंतर व्हिडिओ बनवेन. या रिंगची प्राइस आहे 80 रुपये, 80 रुपये आहे. नंतर हे स्टँड, हे त्याचे पाय आहेत. हे स्टँड पण 18 इंची आहे. हे स्टँड मी तुम्हाला शेवटी दाखवीन. या स्टँडची प्राइस आहे 320 रुपये. या निडल्स आहेत, ह्या तुलिप जपान कंपनीच्या आहेत. या निडल्स आहेत 25 रुपये आणि या 20 रुपयामध्ये मिळतात. एक 20 रुपयाला आणि ही एक 25 रुपयाला. त्यानंतर हे कटर आपल्याला धागा कट करण्यासाठी किंवा नेटचे कापड जॉईंट केल्याच्या नंतर ते कट करण्यासाठी लागते. या कटरची प्राइस आहे 30 रुपये. त्यानंतर ही ट्रेसिंग पेन्सिल. ही पेन्सिल आपल्याला आरीवर्क करण्यासाठी जी पण डिझाईन आपल्याला काढायची आहे ते काढण्यासाठी लागते. हा आहे ग्लू. या ग्लूची किंमत आहे 60 रुपये. यापेक्षा छोटी एक मिळते, ती असते 30 रुपयामध्ये. हे आपल्याला stone chain, ball chain, stone kundan हे चिटकवण्यासाठी लागते. त्यानंतर हा आहे जरीचा थ्रेड. आपल्याला आउटलाईन करण्यासाठी आणि जरीच्या थ्रेडने वर्कही करता येते. याची प्राइस 30 रुपये आहे. नंतर हा पण जरीचा थ्रेडच आहे. ही छोटी आहे, ही 20 रुपयाला मिळते. त्यानंतर हा silk thread. Silk thread work करण्यासाठी लागतो. सिल्कच्या थ्रेडचं वर्क करण्यासाठी हा थ्रेड लागतो. याची प्राइस आहे 30 रुपये.
त्यानंतर आपल्याला नॉर्मल धागा पण लागतो. हा आहे मशीनचा नॉर्मल धागा, ही 5 रुपयाला मिळून जाते. ही आहे चमकी. आपल्याला चमकी वर्क करण्यासाठी ही चमकी लागते. यामध्ये वेगवेगळे कलर मिळतात. हे आहेत गहू बीड्स. हे 50 रुपयाला पॅकेट मिळून जाते. याची प्राइस 50 रुपये आहे. या पॅकेटमध्ये एक एवढा बंच येतो, एवढे गहू बीड्स आहेत. याची प्राइस आहे 50 रुपये पॅकेट. हे गव्हासारखे दिसतात म्हणून याला गहू बीड्स म्हणतात. तर याची प्राइस आहे 50 रुपये. त्यानंतर हे कळी बीड्स आहेत. हे कळीसारखे दिसतात म्हणून याला कळी बीड्स म्हणतात. याची प्राइस आहे 60 रुपये. हे एका 60 रुपये पॅकेट. हे गहू बीड्सप्रमाणेच माळा आहे याची. ही आहे जरदोसी. याची किंमत आहे 50 रुपये पॅकेट. असं पॅकेट मिळून जातं याचं. हे जरदोसी वर्क करण्यासाठी कामाला येते. हे आहेत बीड्स. हे मोठे बीड्स आहेत, यापेक्षाही छोटे मिळतात. ते त्या डब्यात आहेत, ते नंतर दाखवेन मी तुम्हाला. हे बीड्स आहेत 50 रुपये पॅकेट. हे असे असतात. हे आहेत व्हाईट पर्ल. याची किंमत आहे 20 रुपये पॅकेट. नंतर स्टोन चेन. ही आहे स्टोन चेन. ही आपल्याला याची प्राइस आहे 20 रुपये मीटर. ही आहे पर्ल चेन. ही आहे पर्ल चेन. ही आहे बॉल चेन. याची प्राइस आहे 10 रुपये मीटर. हे आहेत ब्लाऊजच्या स्लीव्हसाठी जे लटकन बनवतात, लटकन बनवण्यासाठी जे लागतात मणी, ते आहेत. लटकन मणी म्हणतात याला. असे आहेत हे. याची माळा आहे मध्ये. याची प्राइस आहे 50 रुपये एक पॅकेट. एका पॅकेटमध्ये एका ब्लाऊजसाठी लागणारे, दोन स्लीव्ससाठी लागणारे लटकन मिळतात, लटकन बीड्स मिळतात, लटकन मणी किंवा लटकन बीड्स. हे आहेत पाईप्स. हे असे दोन प्रकारचे आहेत. याचं एक पाकिट 20, हे एक पॅकेट 20 रुपयाला. याची प्राईज आहे 20 रुपये पॅकेट. या पॅकेटमध्ये हे आहेत कट पाईप्स किंवा कट मनी म्हणतात याला. याची प्राईज आहे 20 रुपये पॅकेट. हे दोन कट पाईप्स आहेत. हे छोट्या आकाराचे आहेत, हे मोठ्या आकाराचे आहेत. दोन्हीची प्राईस एकच आहे. हे आहेत कुंदन, स्टोन कुंदन आहेत हे. हे वेगवेगळ्या आकाराचे कुंदन आहेत. याचे एक हे असं मध्ये स्टोन असलेले कुंदन आहेत हे. याचं एक पॅकेट 40 रुपयाला मिळून जातं. हे वेगवेगळ्या आकाराचे आहेत मध्ये स्टोनचे कुंदन. या कुंदनचं एक पॅकेट 40 रुपयाला मिळतं. हे पीस आहे ज्यावर आपल्याला वर्क शिकायचं आहे त्यासाठी लागणारं. सुरुवातीला साधंच घ्यायचं असतं. हे पीस 20 ते 25 रुपयापर्यंत मिळून जाईल. वर्क प्रॅक्टिस करण्यासाठी लागणारं पीस आहे. त्यानंतर हे कुंदनच आहेत. हे कुंदन आहेत, ते दाखवले आधी त्याप्रमाणे 40 रुपयाला पॅकेट मिळून जातं. त्यानंतर हे शुगर बीड्स. हे शुगर बीड्स सगळ्यात जास्त उपयोगात येतात, सगळ्यात जास्त लागतात आरीवर्कसाठी. हे मिळतात 20 रुपये पॅकेट. ह्या पॅकेटप्रमाणेच मिळते. नंतर हे बीड्स आहेत. हे छोटे बीड्स आहेत, ते हे मोठे आहेत आणि हे त्यापेक्षा छोटे बीड्स आहेत. हे 40 रुपये पॅकेट मिळून जातं. हे लटकन बनवण्यासाठीचे मणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे कुंदन आहेत. हे असे स्टोन आहेत. हे स्टँड असं असतं. हे स्टँड मी तुम्हाला नंतर जोडून दाखवेन, नंतरच्या व्हिडिओमध्ये जोडून दाखवेन. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.